महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवा ट्विस्ट आता आलेला आहे आणि या ट्विस्टमध्ये खरं तर प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीला चकवा दिलेला आहे. महाविकास आघाडी आणि मनोज जरांगे या दोघांची एक नवी आघाडी आता महाराष्ट्रात पाहायला मिळतीये. प्रकाश आंबेडकरांनी काल अंतरवाली सराटीत जाऊन मनोज जरांगे यांची भेट घेतली, त्यांच्यात एक बैठक झाली आणि या बैठकीनंतर आज अकोल्यात घेतलेल्या पत्रकार परिषदेत प्रकाश आंबेडकरांनी थेट 8 जागांवरील उमेदवारांची घोषणा देखील करून टाकली. यातले जे 6 उमेदवार आहेत ते काँग्रेसच्या विरोधात देण्यात आलेले आहेत, तर एक उमेदवार ठाकरे गटाविरुद्ध देण्यात आलेला आहे. याचाच अर्थ मविआ वंचित यांचं काही जुळता जुळेनासं झालेलं आहे. त्यामुळं आता मविआ आणि वंचित यांचं जवळपास फिसकटलंय, यावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. भले प्रकाश आंबेडकरांनी आज याबाबत भाष्य केलं नसलं तरी देखील एक आपला वेगळा सवतासुभा मांडून मनोज जरांगे यांच्याशी चर्चा करून पहिल्या टप्प्यातील 5 जागा आणि दुसऱ्या टप्प्यातील 3 जागा तसेच एक जी तिसऱ्या टप्प्यातील आहे अशा एकूण 9 जागांविषयीची उमेदवारीची भूमिका स्पष्ट केलेली आहे. त्यामध्ये 8 जागांवर तर थेट आपले उमेदवार असतील, त्यांची नावं देखील त्यांनी घोषित केलेली आहेत. खरं तर वंचित सोबत मविआची अनेक दिवसांपासून चर्चा सुरू होती. वंचितला मविआत घ्यायचं का नाही घ्यायचं, वंचितला सोबत ठेवायचं का नाही ठेवायचं, या सगळ्या चर्चांना आता जवळपास पूर्णविराम मिळेल अशीच शक्यता आहे. कारण आधी 7 जागांचा प्रस्ताव, त्याच्या आधी 27 जागांचा प्रस्ताव, नंतर 6 जागांचा प्रस्ताव, नंतर 4 जागांचा प्रस्ताव, पण वंचितच्या या प्रस्तावाला मविआनं कचऱ्याची टोपली दाखवली आणि अखेर तिकडे संजय राऊतांनी तर थेट आम्ही त्यांना 4 जागांचा प्रस्ताव दिलेला आहे, आता वंचितनं ठरवायचंय की आमच्यासोबत यायचं का नाही. संजय राऊत इतकंही म्हणाले होते, जर वंचितला हे मान्य नसेल तर आम्ही वंचित शिवाय सुद्धा आम्ही जिंकू शकतो, पण वंचित सोबत असेल तर निश्चितच आम्हाला जास्त फायदा होऊ शकतो. पण आज प्रकाश आंबेडकरांनी हे स्पष्ट केलेलं आहे की मनोज जरांगे या फॅक्टरकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. हे आम्ही मविआच्या नेत्यांना सांगून सुद्धा मविआच्या नेत्यांनी जरांगे फॅक्टरकडे दुर्लक्ष केल्यानं आम्ही आत्ता जरांगेंसोबत आघाडी केलेली आहे असं प्रकाश आंबेडकरांनी स्पष्ट केलंय. त्यामध्ये ज्या पहिल्या टप्प्यातील 5 जागा आहेत ते उमेदवार कोणते हेही मी तुम्हाला सांगणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये जर आपण पाहिलं तर भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चिमूर, चंद्रपूर, नागपूर, रामटेक या 5 ठिकाणी 19 एप्रिलला मतदान होणार आहे आणि आज अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे.
या ठिकाणी भंडारा गोंदियामधून वंचितनं संजय केवट यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि या ठिकाणी काँग्रेसनं प्रशांत पडोळे यांना निवडणूक रिंगणात उतरवलेलं आहे. याचाच अर्थ काँग्रेसच्या विरोधामध्ये म्हणजे मविआमधील घटक पक्षाच्या विरोधामध्ये वंचितकडून हा उमेदवार घोषित करण्यात आलेला आहे. गडचिरोली चिमूरमध्ये हितेश मडावी हे नाव वंचितनं जाहीर केलेलं आहे. त्या ठिकाणी नामदेव किरसंड यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. काँग्रेसचे ते उमेदवार आहेत. याच्या आधीच्या इलेक्शनमध्ये 2019मध्ये नामदेव उसेंडी या काँग्रेसच्या उमेदवाराला पराभूत व्हावं लागतं आणि त्यांनी कालच काँग्रेसमधून उसंडी म्हणजे मुसंडी मारून तिकडे बाहेर कदाचित इतर पक्षामध्ये उडी घेण्याची त्यांची शक्यता आहे. नामदेव उसेंडींनी काल राजीनामा दिला होता. चंद्रपूर या ठिकाणी वंचितनं राजेश बेले या उमेदवाराची घोषणा केलेली आहे आणि हे राजेश बेले त्या ठिकाणी आपल्याला सर्वांना माहिती आहे, बाळू धानोरकर यांचं निधन झाल्यानंतर त्या ठिकाणी प्रतिभा धानोरकर यांनी दावा केला होता आणि काँग्रेसकडून अखेर त्यांना उमेदवारी देण्यात आली. आता प्रतिभा धानोरकरांविरोधात म्हणजे काँग्रेस विरोधात त्या ठिकाणी वंचितनं चंद्रपूरमधून राजेश बेले हे उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवलेले आहेत. नागपुरात मात्र काँग्रेसच्या विकास ठाकरेंना वंचितनं पाठिंबा दिलेला आहे. नागपूरमध्ये नितीन गडकरी वर्सेस विकास ठाकरे अशी लढाई होतीये. या ठिकाणी म्हणजे भाजपचे नितीन गडकरी आणि विकास ठाकरे काँग्रेसचे, पण या ठिकाणी वंचितनं उमेदवार न देता काँग्रेसचे उमेदवार विकास ठाकरे यांना पाठिंबा दिलेला आहे. रामटेक बाबत अजूनही साशंकता आहे. दुपारी 4 वाजता त्याची घोषणा केली जाईल असं प्रकाश आंबेडकरांनी म्हटलेलं आहे. पण त्या ठिकाणी रश्मी बर्वे या नव्या उमेदवाराला काँग्रेसनं तिथून उतरवलेलं आहे निवडणूक रिंगणामध्ये. त्यामुळं कदाचित त्या ठिकाणी वंचितचा उमेदवार कोण असणार आहे हे थोड्याच वेळात म्हणजे दुपारी 4-5 वाजेपर्यंत घोषित होणार आहे. दुसरा टप्पा जो 26 एप्रिलला ज्याचं मतदान होणार आहे त्यामध्ये 4 जागांवर घोषणा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. वंचितकडून बुलढाण्यातून वसंत मगर यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर, आज जी यादी जाहीर झालेली आहे ठाकरे गटाकडून त्यामधून बुलढाण्यामधून नरेंद्र खेडेकर यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. पण त्या ठिकाणी ठाकरे गटाविरोधात देखील वंचितनं आपला उमेदवार वसंत मगर यांच्या रूपानं उतरवलेला आहे. नंतर अकोल्यात दस्तूर खुद्द प्रकाश आंबेडकर निवडणूक रिंगणात उतरणार आहेत. या अकोल्यामध्ये वंचितनं प्रकाश आंबेडकर स्वतः तिथं निवडणूक रिंगणात उतरले असल्यामुळं कदाचित मविआकडून त्या ठिकाणी उमेदवार देण्यात आलेला नाही. अमरावतीमध्ये प्राजक्ता पिल्लेवान यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. वर्ध्यामध्ये प्राध्यापक राजेंद्र साळुंके यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. अमरावतीमध्ये बळवंत वानखेडे हे काँग्रेसचे उमेदवार आहेत, त्यांच्या विरोधात प्राजक्ता पिल्लेवान यांना वंचितनं निवडणूक रिंगणात उतरवलेलं आहे. वर्ध्यामध्ये प्राध्यापक राजेंद्र साळुंखे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. यवतमाळ वाशिममध्ये खेमसिंग पवार यांना वंचितनं निवडणूक रिंगणात उतरवलेलं आहे. अर्थात या दुसऱ्या टप्प्यात हिंगोली, नांदेड, परभणी हे 3 देखील मतदारसंघ येतात, पण त्यांच्या अजूनही उमेदवारांच्या नावांची घोषणा प्रकाश आंबेडकरांकडून करण्यात आलेली नाही.
तिसरा टप्पा जो 7 मेला मतदान होणार आहे त्यामध्ये पश्चिम maharashtra तील बहुसंख्य मतदारसंघ येतात. इथे सांगलीतून चंद्रहार पाटील यांना ऑलरेडी ठाकरे गटानं उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि तिथे संजय काका पाटील जे 2 टर्म खासदार राहिलेले आहेत त्यांना भाजपनं उमेदवारी जाहीर केलेली आहे. पण ओबीसी बहुजन पार्टी हा जो नवीन पक्ष प्रकाश शेंडगे यांनी स्थापन केलेला आहे, जर प्रकाश शेंडगे सांगलीतून उभे राहिल्यास आम्ही त्यांना पाठिंबा देऊ असं वंचितनं म्हणजे प्रकाश आंबेडकरांनी म्हटलेलं आहे. एकूणच काय तर मनोज जरांगे फॅक्टर हा अत्यंत महत्त्वाचा आहे, त्याकडे दुर्लक्ष केलं गेल्यामुळेच कदाचित वंचितनं मविआसोबत न जाता आपली एक नवी आघाडी, नवीन समीकरण जुळवल्याचं दिसतंय. आता जरांगेंची भूमिका काय, तर जरांगेंनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आम्ही पहिल्या टप्प्यातील म्हणजेच भंडारा गोंदिया, गडचिरोली चिमूर, नंतर नागपूर असेल, त्याचबरोबर रामटेक असेल आणि चंद्रपूर येथील उमेदवारांना आमचं समर्थन राहील आणि बाकीचे जे टप्प्यातले उमेदवार आहेत तर मला 30 तारखेपर्यंत वेळ द्या. आम्ही देखील 30 तारखेपर्यंत ज्या काही आमच्या बैठका होणार आहेत, समाजातील जे काही उमेदवारांची जी काही चर्चा होणार आहे त्या संदर्भामध्ये 30 तारखेपर्यंत आपण वाट पाहूयात असं जरांगेंनी म्हटल्यानंतर त्यांची मागणी मान्य करून प्रकाश आंबेडकरांनी 30 तारखेपर्यंत आम्ही वाट पाहू असं जरांगेंना म्हटलेलं आहे. त्यामुळं राज्याच्या राजकारणातली समीकरणं आता पूर्णतः बदलण्याचं चित्र दिसतंय, कारण राज्यात प्रकाश आंबेडकर म्हणजे वंचित आणि मराठा आरक्षणाचे आंदोलक मनोज जरांगे यांची नवी आघाडी आता निर्माण झाली आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.